भगवान की. आज दत्त संस्थान दत्तबर्डी हदगाव येथील महंत श्री गोपाळगिरी महाराज यांनी घेतो घेतो नवीन एक चांदीची एकेचाळीस किलो चांदीची मूर्तीची आज या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आहे. जवळजवळ आज सत्तावन्न किलो चांदी आणि या सत्तावन्न किलो चांदीची मूर्ती या ठिकाणी गोपाळगिरी महाराज यांच्या प्रयत्नानं आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आज या ठिकाणी ती मूर्ती, त्या मूर्तीची प्रतिष्ठापना आज या ठिकाणी केली. म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माहूरगडाचे प्रतिनिधी आणि मुख्य पुजारी वासुदेव महाराज भारती, केदारनाथ केदारगुडेचे महंत श्री मृत्युंजय भारती, व्यासपीठावर उपस्थित सर्वच महात्मे गिरी, भारती, बन, पुरी सर्वच महात्म्याला या ठिकाणी मी वंदन करतो, प्रणाम करतो. आणि उपस्थित बांधवांनो, आज ही कलियुग आहे. ज्यावेळेस कलियुग द्वापार युगाची सांगता होत होती, द्वापार युग संपत होता आणि त्यावेळेस कलियुगाची स्थापना झाली. त्यावेळेस ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीने बैठक घेतली, मीटिंग घेतली आणि कलियुगामध्ये आता मानव संसार झाला पाहिजेत, मानवाची उत्पत्ती झाली पाहिजेत, मानवाला ज्ञान प्राप्त झालं पाहिजेत, मानव हा भक्ती मार्गाला लागला पाहिजेत, मानवानं वाम मार्ग सोडला पाहिजेत, मा मानव हा भगवंताच्या भक्तीमध्ये लीन झाला पाहिजेत, मग्न झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की या युगामध्ये नाथ पंथाचा एक स्थापना झाली आणि नाथ पंथाची स्थापना झाल्याच्या नंतर या ठिकाणी भगवंतानं नवनारायणाला या ठिकाणी पाठवण्याचं काम केलं. म्हणून त्याच्यामध्ये मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, कानिफनाथ, धर्तरीनाथ, जालंधरनाथ, पृथ्वीनाथ, रेवणनाथ हे सर्व नाथ या भूपृष्ठावर आले. आणि या कलियुगामध्ये मानव जातीचा प्रचार आणि मानव संप्रदाय, नाथ संप्रदायाचा प्रचार या युगामध्ये नाथ संप्रदायाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. हे शास्त्र सांगते, मी सांगत नाही. म्हणून आज एक मोठा अद्भुत या ठिकाणी कार्यक्रम खऱ्या अर्थानं आपुले हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. ज्याला ज्यांना हित कळालं ते ते या दत्तबर्डी शिखरावर या ठिकाणी उपस्थित झाले. ज्यांच्या ज्यांच्याकडे पॉम्पलेट गेले, पोस्टर गेले, बॅनर गेले, त्यांना फोन गेले, त्याला माहीत होतं, पेपरमध्ये वर्तमानपत्रामधून महाराजांनी बातम्या दिल्या, वाचलं आम्ही, पॉम्पलेट वाचलं, आम्ही पोस्टर वाटलं. दत्तबर्डीवर गोपाळगिरी महाराजांनी या ठिकाणी एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला याची कल्पना आम्हाला असताना सुद्धा आम्ही या ठिकाणी येऊ शकलो नाही. त्याला हित कळालं नाही, लक्षात ठेवा. आणि ज्यांना ज्यांना हित कळालं, आपुले हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या ईश्वरांना सुद्धा त्याच्या धन्य माता पित्याला ज्याला हित कळालं त्याला माता पित्याला धन्यवाद ईश्वरांना सुद्धा तुम्हाला तो या ठिकाणी दिलेला आहे भगवंत. लक्षात ठेवा बांधवांनो, हे कलियुग आहे आणि हे कलियुग गरुड शास्त्र सांगतंय. आज तुमच्या आपल्या समोर आहेत. शिवपुराण सांगतंय, नवनाथ सांगतंय, या युगाचा अंत आता जवळ येत आहे. मग आता युगाचा अंत जर जवळ येत असेल, कोणी म्हणते चार लाख बत्तीस हजार वर्षाचा हे युग आहे. खऱ्या अर्थानं सत्ययुग झाला, सत्ययुगामध्ये सत्य आलं आणि ज्यावेळेस सत्य हे संपत गेलं, सत्याची किंमत, सत्याचं वजन कमी होत गेलं, त्यावेळेस बांधवांनो सत्ययुग संपलं आणि त्या ठिकाणी त्रेतायुग आलं. सत्ययुगामध्ये सत्य संपत, त्रेतायुगामध्ये तप सांगितलं, त्रेतायुगामध्ये एवढं काही तप केलं. आता आपण आज पुराणामध्ये, शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये आपण बघतो, कोणी हजार वर्षे तप केलं, कोणी पाचशे वर्षे तप केलं, कुठल्या महात्म्यानं दोन दोन हजार वर्षे तप केलं, कुठला अन्न पाणी न घेता सुद्धा पाचशे पाचशे वर्ष महात्मे, हजार हजार वर्ष महात्मे त्या ठिकाणी जिवंत आपल्याला पाहायला मिळते, शास्त्र सांगते.
आणि तीर्थयुगामध्ये तपाला महत्व दिलं. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या मूर्तीने, ज्या ज्या मानवाने, ज्या ज्या मनुष्याने तप केलं त्या तपाचं फळ त्यांना तुम्हाला तो या पुढच्या जन्मात मिळाला. द्वापार युगाला, द्वापार युगामध्ये कंसाचा वध झाला. कंसाला कोणीच मारणार नव्हतं, कोणीच नाही. तीर्थयुगामध्ये रावणाला कोणीच मारणार नव्हतं, मग रामाला अवतार घ्यावा लागला. द्वापार युगामध्ये कंसाला मारण्यासाठी श्रीकृष्णाला यावं लागलं. आता द्वापार युग संपला, द्वापार युगामध्ये संपला. आता हे कलियुग आणि या कलियुगामध्ये एकच महत्व आहे, देव घासीत बसू नका म्हणून सांगितलं नाही, लक्षात ठेवा. आमच्या भगिनी या ठिकाणी येता, देव घासीत बसल्याच्या नंतर देव पावत नाही मा, हे डोक्यातून काढून टाका. देव काय एवढा सोपा आहे का? असं उठलं की सुटलं, कोणालाही पळ, स्वतःचं पोरगा आपल्याला पाळण झालं, देव केव्हा पाळावा आपल्याला? म्हणून ह्या फार मोठा प्रश्न आपल्या समोर उभा टाकलेला आहे. या युगामध्ये जे काही वाईट कर्म करील, जे व्याभिचार करील, जे वाम मार्गाने जाईल, जो खोटं बोलेल, लबाड बोलेल, लोकाला ठकवील, लोकाला बुडवील, लोकांचे पैसे खाईल, आमच्यासारखे एक पुढारी टक्केवारी खातील, त्याचं कवाच बरं होणार नाही, लक्षात ठेवा, काळजी करू नका, कधीही त्यांचं बरं होणार नाही. हे युगच तसं आहे. या युगामध्ये महत्व दिले फक्त दान आणि धर्माला. याच्यामध्ये दानाला महत्व दिलंय. तुम्हाला दान करायचंय, हे युग आहे, हे कलियुग आहे. आणि कमीत कमी जाता जाता संपता संपता तरी आज या देशावर नाही, या जगामध्ये आज तुम्हाला सांगतो तिसरं महायुद्धाचे ढग तुम्हाला आकाशामध्ये दिसायलेत, लक्षात ठेवा. आज रूस असेल, अमेरिका असेल, काय तिकडे बघा तुम्ही, इस्रायल असेल, इराण असेल, हमास असेल, इकडे चायना असेल, पाकिस्तान असेल, काय भारत असेल, एकंदरीत जिकडं पाहतो तिकडं युद्धाचे ढग आपल्याला या ठिकाणी दिसायत. म्हणून याचा अंत जवळ आलाय. याच्यामध्ये दानाला महत्व आहे. अन्न दान करा, पाणी दान करा, वस्त्र दान करा, धान्य दान करा, तुम्हाला वस्त्र दान करा, तुम्हाला जे काय सोनं दान करा. सोनं तर दान करू शकत नाही, एक लाख पासष्ट हजार का सत्तर हजार रुपयावर गेले. म्हणजे एकंदरीत दानाला महत्व आहे. म्हणून दान हे अतिशय महत्वाचं आहे. घरी कोणी जरी आलं तर कमीत कमी अर्धी जरी रोटी आपल्या दुलडीमध्ये असली तर चतकर का रोटी होईना, पण त्याच्या मुखात घालण्याचं काम तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे, लक्षात ठेवा. तर आणि तरच तुम्हाला सांगतो आपल्याला काहीतरी मिळणार आहे, नाही तर काय. आता बरेच लोक म्हणतात की आम्ही एवढं दान धर्म करतो, एवढी पूजा करतो, एवढी अर्चना करतो, एवढं तप करतो, एवढी पोथी वाचतो, एवढा ग्रंथ वाचतो, मी कीर्तन करतो, मी प्रवचन करतो, पण मला देव काय मिळत नाही. हे युग होय कलियुग. या कलियुगामध्ये बैमानाला तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो देवाचा पाठिंबा आहे. कर बैमाना, तू किती दिवस करशील कर, लबाडाला तुम्हाला सांगतो जय, काय लुचाडाला जय, जे इमानदारीनं जे कष्ट करतात, जे काय तुम्हाला आता पाहण्याचा दृष्टिकोन तुम्हाला सांगतो असा आहे की ज्या रंजिले गांजिले त्याशी मने बापले साधू तोची ओळखावा देव तेथेच जाणावा. हा जो दृष्टिकोन प्रत्येक माणसाचा आहे त्याला थोडीशी यातना होईल, काय त्यांना त्रास होईल, त्यांना अडचणी येतील, त्यांना संकट येतील, परंतु त्याची नोंद भगवंताच्या डायरीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या युगामध्ये त्याला मानवाचा जन्म मिळून चांगल्या तुम्हाला तो क्षत्रिय कुळामध्ये त्याला जन्म भेटून त्याचा तुम्हाला सांगतो जय जयकार झाल्याशिवाय तुम्हाला तो राहणार नाही. आणि हे बैमान आपल्याला भेटील वरी, खाली गडबड केलेले वरी भेटत, त्यावेळेस आपल्याला बोलता येते की बैमान हो तुम्ही तसे होते म्हणून तुम्ही तिकडे गेले. अरे पांडवाला सुद्धा तुम्हाला सांगतो नरकात जावं लागलं, पांडवाला सुद्धा नरक सोडला नाही, लक्षात ठेवा. आज श्रीकृष्णानं एवढं महाभारत घडवलं, काय एवढं महाभारत घडवलं घडवलं याची सगळी कल्पना आपल्याला, मी काय जास्त वेळ पुढे जात नाही. पण आज गोपाळगिरी महाराजांना हे जे काय संकल्प या ठिकाणी केला आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या दत्तबर्डी संस्थांचं हे खूप काही तुम्हाला सांगतो काम आज या ठिकाणी झालेलं आहे. मंदिराची एक चांगली शोभा वाढलेली आहे, या ठिकाणी चांगलं तुम्हाला सांगतो काम होते, आलेल्या लोकांची व्यवस्था या ठिकाणी होते. मी आपल्या सर्वांच्या वतीने एक महाराजाला विनंती करणार आहे की आपल्या संस्थांच्या वतीनं इथं महाराज तुम्हाला विनंती करायला मी सर्वांच्या वतीने विनंती करतो की आपण या ठिकाणी एवढं जे काम आपण चांगलं करतायत, अतिशय उल्लेखनीय काम आहे, अतिशय सुंदर काम आपण या ठिकाणी केलेलं आहात, काय खूप चांगलं केलं आहात. खऱ्या अर्थानं इथे एक स्वर्ग निर्माण करण्याचं काम तुमच्या हातातून या ठिकाणी होत आहे. नक्कीच तुम्हाला सांगतो तुमच्या अन्य जन्माची तुमची पुण्याई या ठिकाणी असल्याशिवाय हे तुम्ही या ठिकाणी करू शकत नाही. सुभाष वानखेडे आमदार झाला, खासदार झाला, सुभाष वानखेडेच्या अन्य जन्माचं काहीतरी चांगलं केलं असेल म्हणूनच तुम्हाला सांगतो या ठिकाणी मलाही बोलायचा चान्स मिळाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, नाही तर तुम्हाला म्हणतो हे गोष्टी शक्य नाहीत. म्हणून या जे काही गोरगरीब आहेत, ज्याच्याकडे काही उदरनिर्वाहाचा आज तर तो प्रश्न नाहीये, पण जे काही गोरगरीब असतील ते गोरगरिबाचे काय दहा वीस पाच पंचवीस जे काही लेकरं शाळेतले येथं जर ठेवले तर येथं खाऊन शाळा करतील. त्याचे बरेचसे शाळा सुटायला आता लोक लेकरं शाळेमधून ते म्हणजे शाळा सोडून घरी दुसरीकडे चाललेत. कारण काय, त्यांच्याकडनं त्यांच्या वडिलांकडनं तेवढी काही शक्ती किंवा तेवढी काही आर्थिक बाजू त्यांची बळकट नसल्या कारणामुळं त्यांच्या शाळा शिक्षणापासून ते वंचित राहिलेले आहेत. एवढं आपण या ठिकाणी जर केलं तर खूपच काही परोपकार तुमचे नक्कीच आमच्यावर आणि सगळं गोरगरिबावर झाल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा एकदा सर्व महात्म्याचे मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना साष्टांग प्रणाम करतो की आपण आमच्या स-, विनंतीला मान देऊन आपण सर्व महात्मे संत आपले चरण या ठिकाणी लागलेत. औंढ्याहून आलेले आमचे दिनाशास्त्री आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी जी आलेली आहे त्या सुद्धा ब्राह्मण देवताचे सुद्धा या ठिकाणी मनापासून मी त्यांचं अभिनंदन करून त्यांना सुद्धा नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि सर्वांना एकदा विनंती करतो की आपण सुद्धा या संस्थानला ज्या पद्धतीनं आपण इथं आलात, आपण बघितलात, त्यासाठी आपण एकदा गोपाळगिरी महाराज यांना आपण त्यांचं स्वागत टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी करू आणि त्यांना चला गोपाळगिरी महाराज की, दत्तात्रय भगवान की.
खूप खूप धन्यवाद साहेब. खरोखर आपण आपल्या.